सकाळी 8 वाजता आंदोलन मागे घेण्यात आले, अशी माहिती शासकीय परिचारिका संघटनेच्या सचिव इंदुमती थोरात यांनी दिली. आंदोलनाप्रसंगी द्रौपदी कर्डिले, महेंद्र सावळे, वंदना कोळनुरकर, प्रवीण व्यवहारे, नवाज सय्यद आदींची उपस्थिती होती.
पगार मोठा आहे म्हणून आम्ही मग बाहेर थांबतो ना, त्यांचे छोटे पगार आहे त्यांना करू द्या काम. तुमचं नाही, बाकीच्या आम्ही चर्चा करू सरांशी की आपले परिचारिकांचे प्रश्न आहे, त्याच्यासाठी सरांनी आम्हाला 24 तारीख दिलेली आहे. आणि जर 24 तारखेला आपलं हे काय सरांनी ते प्रश्न सोडवले नाही किंवा त्या मागण्या मान्य नाही झाल्या तर जानेवारीमध्ये आंदोलन करूया. घटनेने आंदोलन करण्याचे आपल्याला अधिकार दिलेले आहेत.
ओके, झालं बस.
अन्याय झाल्यावरच माणूस रस्त्यावर येतो.
मागे लोटू नको, मी पुढे पडशील ना, झालं हे.
कुणाला हौस आहे आम्हाला सगळा आमचा पगार झाला, हे झालं आणि आम्ही आंदोलन करतो, असं कधीच होणार नाही. आणि विशेष म्हणजे रुग्णांना वेठीस धरायला संघटनेला, परिचारिका संघटनेला कधीही आवडत नाही. त्याच्यामुळं डीन सर आलेत, आपल्या संस्थेचे ते प्रमुख आहेत. जेव्हा संस्थेचा प्रमुख आश्वासन देतो, कारण त्यांनी काल आश्वासन नाही दिलेलं आपल्याला. काल त्यांनी ते जे होते ते वरीचे उत्तर देत होते आणि खरं तर त्यांच्यामुळेच आंदोलन झालेले आज. त्यांनी काल आपल्याला समाधानकारक उत्तर दिली असती तर आंदोलन झालं नसतं. म्हणून आज आणि उद्या 2 दिवस आपण प्रशासनाला देऊ. परवा मी परत विचार करेल, प्रशासनाबरोबर चर्चा करेल आणि आंदोलनाची दिशा ठरवू. धन्यवाद, सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. ताबडतोब.